बीड जिल्ह्यात खुनाच्या घटना थांबायचं नाव घेत नाहीयेत. आष्टी तालुक्यात जमावाच्या हल्ल्यात दोन सख्या भावांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे. आष्टी तालुक्यातील वाहिरा येथे रात्रीच्या सुमारास त्यांच्याच समाजातील काही लोकांनी लोखंडी रॉड, धारदार शस्त्रानं हल्ला केला. या हल्ल्यात दोन सख्या भावांचा जागीच मृत्यू झालाय, तर आणखी एक जण गंभीररित्या जखमी आहे. या प्रकरणी अंभोरा पोलीस अधिक तपास करीत आहेत.
जिनात भोसले. मी गायांकडे होते, ते आले, दिराला मारलं तिथं. आधी मराठ्याचं पोरगं ते देवाला चालले होते तुळजापूरला. तिथून त्यांनी तिथं अडवलं. ते म्हणले की थांबा, मला बी ठीक यायचं, पण त्यांनी थांबवलं नाही. तर त्यांना दुसरे गोळा करून ठेवलेले ह्यांना माहीतच नाही, मराठ्याच्या पोराला आणि दिराला. आणि हे म्हणले, दीर म्हणला की ह्याला मारूनच टाकलंय म्हणून, पण ह्यांना येऊस तर सगळं ह्यांना मारलं नाही काय माहित, मारलं ह्यांना येऊस तर. मग आले सगळे गोळा काय झालेले माहीतच नाही. मग अंधार पडता त्यांना मारलं, गोळा झालेलं काय खड्ड्यात लापलेले होते ते, आणि गपचीप येऊन मारलं त्यांना. विलास आजीनाथ भोसले आणि भरत विलास भोसले त्यांना जाग्यावर आजीनाथला असं मारून ह्याच्यात खड्ड्यात टाकलं आणि भरतला तर सडकावर रोडवरच टाकलं मारून.
रोडवर टाकलं होतं.
आम्हाला लई वाढून माहीत झालं, मारून टाकलं, आम्हाला माहीत नव्हतं. मग ते दुसऱ्या ते भरतचं पोरगं त्यांनी फोन लावला की बाप्पाला आणि त्याला मारून टाकलं म्हणून असं म्हणले. मग आम्ही तिथून आलो, आम्हाला गाडीच भेटली नाही. मग आम्ही टेम्पो करून आलो, तिथून पिकअप करून आलो.
सरकारकडं काय?
आम्हाला आमचं खून पाहिजेत,
सांगणारे काय नाही, आमच्या खुनाबद्दल खून पाहिजे आम्हाला, दुसरं काय नाही.
आम्हाला दुसरं काय नाही पाहिजेत.
आमचं लेकरं बाय आमच्या इथं पोरं टाकलेले तर उन्हात खुना टाकलं, आम्हाला मर्डरबद्दल मर्डरच पाहिजे, दुसरं काय नाही.
आम्ही उन्हात पाडायचं, आम्हाला बी त्यांचे लेकरं उन्हात पाडायचे. तर आमची जिद्द एवढीच फक्त.
दुसरं एवढंच माहिती आहे आम्हाला, त्यांना खून बदल खून पाहिजे, दुसरं काय नाही.
हा.
नांदेड जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार यांचा भव्य नागरिक सत्कार कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात काँग्रेस कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी खासदार रवींद्र चव्हाण यांची प्रतिक्रिया घेतली असता ते म्हणाले की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका या निवडणुका महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही मोठ्या ताकदीनिशी लढणार आहोत व सर्वसामान्य जनतेचे जे काही प्रश्न असतील ते सोडविण्यासाठी आम्ही कटिबद्ध असल्याचं खासदार रवींद्र चव्हाण म्हणाले.
आज उमरी तालुका महाविकास आघाडीच्या वतीने नागरी सत्काराचं आयोजन या ठिकाणी केलेलं होतं. आज मी खरं तर उमरी तालुका व संपूर्ण उमरी तालुक्यावासियांचे हार्दिक असे आभार मानतो की त्यांनी आज या ठिकाणी माझा नागरी सत्कार घेतला. लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर प्रथमच आज मी उमरी शहरामध्ये आलेलो आहे. आज आपण बघू शकता की या ठिकाणी बरीचशी कार्यकर्ती मंडळी या सत्काराला उपस्थित होती आणि एक चांगलं संदेश आहे जिल्ह्याला की आज मोठी मोठी मंडळी या ठिकाणी पक्षातून इकडून तिकडे जात आहेत, पण आज कार्यकर्ता मंडळी जिथं आहेत त्याच ठिकाणी ठाम मांडून आहे.
आज अनेक उमरीकरांनी तुमच्यासमोर प्रश्न उपस्थित केले, विविध मागण्या सादर केल्या, तुमच्याकडे काय सांगाल?
नाही, आज बऱ्याच या सत्काराच्या अनुषंगाने बरेचसे प्रश्न उपस्थित झालेले आहेत.
त्या ठिकाणी प्रामुख्याने गोरठ्याचा जे ओव्हरब्रिजचा प्रश्न आहे, आज शेतकऱ्यांच्या सुविधेबद्दल जी मार्केट कमिटीच्या निमित्तानं जे प्रश्न उपस्थित झाले आहेत, निश्चितच येणाऱ्या काळामध्ये मी असेल, उमरी तालुक्यात आमचे शिरीष भाऊजी गोरठेकर साहेब असतील, शिवसेना असेल आणि सर्व आम्ही कार्यकर्ते मिळून या ठिकाणी उमरी तालुक्याला एक नवीन विकासाचं विजन तयार करण्यासंदर्भात आम्ही धोरण आखणार आहोत.
सर,
आज आपण बघतो स्थानिक स्वराज्यासंदर्भात येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये आमच्या जिल्हा काँग्रेस कमिटीच्या आणि तसेच शहर काँग्रेस कमिटीच्या बैठका होणार आहेत आणि त्याच्यामध्ये आम्ही पुढचं धोरण या ठिकाणी आखणार आहोत.
उमरी शहरामध्ये जास्तीत आता वर्दळ चालू आहे, कारण का दोन्ही ठिकाणाहून रेल्वे गेट आहे आणि जे मुख्य रेल्वे गेट आहे जे गोरठा पॉईंटला त्या ठिकाणी झालं, पण त्याची गरज नसताना सुद्धा ते झालेलं असं वाटतं नागरिकांच्या वागण्यामधून. कारण भोकर आणि उमरी आणि नांदेड दोन्ही रूटला जाणारा रस्ता 5-5 मिनिटाला त्या गेट पडत असतो सातत्यानं, पण त्या ठिकाणी वर्दळीच्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात त्रास होतो. त्या संदर्भात तुमचं काय निर्णय असणार?
आज उमरी जो शहराच्या बाहेर एक गेट आहे त्या ठिकाणी एक उड्डाणपूल होणं अपेक्षित आहे आणि त्याचबरोबर गोरठा जे आहे अंडरब्रिज, आज आपण बघतो थोडा जरी पाऊस झाला तर त्या ठिकाणी भरपूर पाणी साचतं आणि तिथल्या लोकांना, विद्यार्थ्यांना येण्यासाठी खूप मोठी अडचण होते. तर येणाऱ्या काळामध्ये उमरी गेट असेल किंवा रेल्वे आपलं गोरठाच्या तिथलं उड्डाणपूल असेल, येणाऱ्या काळामध्ये संसदेमध्ये मी मागणी करून त्या अनुषंगाने त्याचा पाठपुरावा करणार.
धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं शिरपूर शहरातील खाटीक गल्लीत LCBची धडक कारवाई करत हजारो गोवंश जातीचे चामडे जप्त करत नष्ट करण्याची कारवाई रात्री उशिरापर्यंत केली आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची व मुद्देमाल नष्ट करण्याची कारवाई रात्री उशिरापर्यंत सुरू होती. घटनास्थळी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील आणि पोलीस अंमलदार उपस्थित होते. छत्रपती संभाजीनगर येथील आदर्श नागरी सहकारी पतसंस्थेच्या ठेवीदारांचा पैसा त्यांना मिळावा म्हणून गेल्या 2 वर्षांपासून ते आंदोलन, उपोषण, मोर्चा, निदर्शने करत असून त्यांना त्यांचा पैसा मिळत नसल्यानं आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाचा पवित्रा ठेवीदारांनी घेतला. आदर्श नागरिक सहकारी पतसंस्थेच्या मालमत्तेची लिलावद्वारे विक्री, मालमत्ता पूर्णपणे निर्विवाद असल्याची हमी मिळत नसल्यानं सहकार विभागानं स्वतः मालमत्ता खरेदी करून गोरगरीब सुविधांना रक्कम परत करणं आणि इतर प्रलंबित मागण्यांची पूर्तता न झाल्यामुळं आज ठेवीदारांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केलंय. यामध्ये कष्टकरी, काबाड कष्ट करणाऱ्या महिला व नागरिकांचे पैसे गुंतलेले असल्यामुळं त्यांना यावेळी अश्रू अनावर झाले.
मी बजाजनगरचा रहिवासी आहे. मी आदर्शला 12 लाख रुपये टाकलेले आहेत. त्याचं व्याज येतं ह्या हिशोबाने मी माझं वय 65 वर्ष आहे. आता माझी अशी कंडिशन आहे, मुलं काही करत नाही, हे काही करत नाही, मला अटॅक आणला आहे. आता हे पैसे भेटतील, पैसे भेटतील आणि पण असं देऊ तसं देऊ. ती एक मॅडम ते घरी येऊन येऊन समजवलं आणि माझ्याकडून ते पैसे घेतलेत. त्यांनी हे सर्टिफिकेट देऊन टाकले, तुम्ही हे करा. मग ते बँक बंद झाली, महिन्याला पैसे देतो, महिन्याला पैसे देतो, 10,000 12,000 बद्दल देऊ, असं करू तसं, तुम्हाला चिंता नाही, असं आहे तसं करून करून मला फसवलं. आज माझी अशी कंडिशन आहे, मला अटॅक आला, दवाखान्यात जायला पैसे नाही, आज गोळ्या घ्यायला पैसे नाही, अक्षरशः हे होत तरी तुम्ही एका मंदिरात काम करतो आणि ते भेटील ते करतो, नाही ते पैसे मिळवून द्यायला कोणतरी, असं मायबाप कोणतरी तयार व्हायला पाहिजे हो. आज पैसे आमचे लय हाल आहेत. आज इतकं अवघड झालं की आज मरायला तयार झालो मी आज इथं. पहिलेच बायपास झाला आहे, हे झालं आहे, गोळ्या लागतात, दवा लागते, आज काहीच नाही, कोणी पैसे घेत नाही, कोणाला पैसे हे नाही. आणि हे आदर्श नागरिकवाले गोड बोलून गोड बोलून फसवलं मला. ती एक मॅडम तिथली तिने आणि हे आम्ही तसं करू बाबा, तुमचं असं करू तसं करू. आज माझ्याकरता काहीतरी करेल सरकार असं मला वाटतं. मायबाप आमच्याकरता काहीतरी करावं तुम्ही बस, नाही तर आम्हाला असंच मरावं लागेल. मी तर विचार करतो की आज इथंच मेलं तर बरं होईल.
टीव्ही सेंटरवरून आलेली आहे, संभाजीनगर मधलीच आहे, टीव्ही सेंटरला आलेली आहे. तर मग माझे पैसे गुंतलेले, माझ्या मालकाचे बी पैसे, माझ्या मालकाला कॅन्सर झालेला असून बी तरी माझे पैसे भेटत नाही. मी काय करायचंय, मला पैसे कोण देणार आहे आता? हा सांगा मग आता मी काय करणार? सरकार काय झोपलेले आहे का? हा जलील साहेब आमचे किती मागे आहे, पण त्यांनी काय करायचं? हा सांगा आता कसं करायचं? इतके पैसे 2 वर्षापासून आम्ही काय खायचं काय घ्यायचं? हा सांगा कसं करायचं आता? हा आम्ही कुठं जायचं, कोणच्या जवळ कोणाजवळ मागायचे? हा आमची मागणी पुरी करा, आमचे पैसे आम्हाला भेटले पाहिजेत त्या लवकर. हा आमचे पैसे आम्हाला लवकर भेटले तरच आम्ही विलाज करू ना. माझ्या मालकाला कॅन्सर आहे, मी काय करणार आहे? कॅन्सरला पैसे किती लागत आहे? मी रोडवर बसणारी बाई आहे मी. हा पोत गाठणारी आहे, पाविस्कर ज्वेलरच्या समोर बसते. हा पोत गाठायला रोज सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत बसते. एक एक रुपयासाठी मला बसावं लागतंय. ती ठेव आता दुखण्यासाठी ठेवलेली होती, ती जर आता नाही भेटत तर त्याचा उपयोग काय मग?